काही काही लोक एवढे विचित्र जगामध्ये, श्रीमंत असून सुद्धा पैसा नाही खर्च करत ते. स्वतःसाठी म्हणतोय हं, दान धर्मासाठी नाहीत. आणि पुन्हा आजारी पडतात. स्वतः न खर्च केलेले पैसे डॉक्टरला देतात आणि तुम्ही न खाल्लेले पदार्थ डॉक्टर औषधातून देतो, तो बरं करत नाही. चांगलं खाल्ल्यानंतर आजारी पडत नाही ना, पण नाही खर्च करायचा पैसा. सृष्टी पहा कशी आहे. तुम्हाला चांगलं विचार करावाच लागेल. चांगला आहार इंद्रियांना, मनाला, बुद्धीला आहार द्यावा लागेल. वैचारिक आहार असेल, काल्पनिक आहार असेल, शुद्ध जीवन असेल, इंद्रियांना, मनाला, बुद्धीला द्यावं लागेल. दुःख होणार नाही. तुम्ही महान होत जाता आणि जसं तुम्ही महान होता, कोणी निंदा केली, कोण तुम्हाला बोललं, लक्षात सुद्धा येत नाहीत. म्हणून अभंग आहेत, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा.